नात्यांची गुंफण ही जर चांगल्या भावनांनी झाली असेल तर ती तुटणे अवघड असते आणि जर ती कोणत्या तरी स्वार्थाने झाली असेल तर ती टिकणे अवघड असते. भावना दुखावली म्हणून खूप जण दुःखी होत असतात, पण बऱ्याच लोकांच्या बाबतीत मात्र भावना कमी पण त्यांचा अहंकार दुखावलेला असतो म्हणून ते दुःखी होत असतात. सकाळ झाली म्हणून सूर्य उगवत नाही, तर सूर्य उगवतो म्हणूनच सकाळ होते. काही अंशी माणसाचंही असंच असतं. नशीब चांगलं आहे म्हणून गोष्टी मिळतात असे लोक म्हणतात, पण बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या बाबतीत त्यांचे परिश्रम कठोर असतात, त्यामुळेच त्यांना यश मिळते. पण नशिबाला मानणारे लोक मात्र त्यांच्या परिश्रमाचे कमी पण नशिबाचेच कौतुक करतात. फुकटचं घेण्यापेक्षा जर माणसाने स्वतःच्या कष्टाने विश्व उभं केलं तर त्याचा रुबाबही तेवढाच वेगळा असतो. एक वेळ एकटे पडला तरी चालेल, पण आपल्या जवळ राहून देखील आपल्या कठीण काळात आपली मजा पाहणारे लोक मात्र कधीच आपल्या जवळ फिरकूही देऊ नका. जे लोक आपल्या तत्वात बसत नाहीत अशा लोकांचा जास्त विचार करणे वेळीच सोडून दिले पाहिजे, नाहीतर त्यांचा विचार करता करता आपण मात्र कुठेतरी आपल्या स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. आपल्या आत जवळ राहणारे सगळेच आपल्या जवळचे नसतात किंवा आपले शुभचिंतकही नसतात. त्यातलेही काही जवळ राहून देखील आपले जवळचे कधीच नसतात. काही माणसे मनाने इतके चांगले असतात जे प्रत्येकाला आपले मानत असतात, पण काही वेळेला अशा लोकांनाच कोणी आपलं मानत नसतं. म्हणून कुणाला इतकंही जवळ करू नये की उद्या त्याचा आपल्यालाच पश्चाताप होईल. जर तुम्ही एखाद्याची परिस्थिती समजू शकत नसाल तर उगाच कोणाची चेष्टा मस्करी करू नका आणि जर एखाद्याला मदत करू शकत नसाल तर त्याच्यापुढे संकटेही उभी करू नका, कारण अशा चुकीच्या वागण्याचा तुम्हाला आत्ता आनंद होईल, पण जर चुकून तीच वेळ तुमच्यावर आली तर काय त्रास होईल तो तेव्हाच कळेल. जन्माने मिळालेली नाती ही ईश्वराची देणगीच असते, पण आपण स्वतः बनवलेली नाती हे आपले सत्कर्म आहे. माणसाने हृदय जर समुद्रासारखे विशाल बनवले तर अनेक मोठमोठ्या नद्या देखील आपोआप आपल्याला येऊन मिळतात. हेच पुण्यकर्म आहे. यशाच्या शिखरावर जाण्यासाठी स्वतःवरचा विश्वास ही पहिली पायरी आहे आणि दुसरी पायरी म्हणजे कठोर परिश्रम. या दोन गोष्टी जर आपल्याकडे असतील तर यशापर्यंत पोहोचण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही.